आज आपण इयत्ता तिसरीची सुगी ही सुंदर कविता अभ्यासणार आहोत. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. वळणावरचे झाड थरकापू लागले, खट्टे मिठे पेरू जागोजाग लोंबले. वळणावरचे झाड थरकापू लागले, खट्टे मिठे पेरू जागोजाग लोंबले. ओली चिंब झाली हरभऱ्याची राणी, ओली चिंब झाली हरभऱ्याची राणी. पानातले पोपट गाऊ लागले गाणे, पानातले पोपट गाऊ लागले गाणे. चिंचेचे हातपाय काकडून झाले वाकडे, चिंचेचे हातपाय काकडून झाले वाकडे. जाळीतून डोकावले गाभुळले आकडे, जाळीतून डोकावले गाभुळले आकडे. थंडी आली थंडी आली पेटवा आगटी, शेका हात गार, शेका हात गार. शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार, शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार. धन्यवाद.